नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यास खूप साऱ्या ताईंची मागणी होती म्हणून आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, परंतु जर तुम्ही पूर्ण बघितलं तरच तुम्हाला हा व्हिडिओ कळणार आहे. व्हिडिओ आहे की आपल्याला आता नवीन जे चोवीस पॉईंट आठ पॉईंट एक जो अपडेट आला आणि त्याच्यानंतर आपल्याला गरोदर माता नोंदणी असेल, बालक नोंदणी असेल, तर ह्या ज्या रजिस्ट्रेशन आपल्याला नवीन करायचं आहे तर ते कसं करायचं अगदी सविस्तरपणे बघा. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी फक्त गरोदर माता नोंदणीचंच तुम्हाला उदाहरण देणार, लाभार्थीचं दुसऱ्या दिवशी, कारण की व्हिडिओ हा खूप मोठा होतो. तर आता व्हिडिओला सुरुवात करते, दुसरे काही बोलत नाही, पूर्ण बघा, जर स्किप केलं तर तुम्हाला कळणार नाही. तर बघा, आपण आपल्याला जे आपण नोंदण्या करायच्या असतात तर आपल्यासमोर हे मॉड्यूल आहे, तर तुम्ही कुठल्याही मॉड्यूलमध्ये गेलात तिथून नोंदणी केली तरी चालते, आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही प्लसच्या चिन्हावर जाऊन देखील केलं तर देखील चालतं. आता मी प्लसच्या चिन्हावर जाऊन आपल्याला कशात नोंदणी करायची याच्यावर मी क्लिक करणार आहे. आता जे वरचं होतं ती आवृत्ती जी वरच आपल्या कृतीमध्ये होती नोंदणीची, ते त्यांनी काढून टाकलेलं आहे. ते आता आपल्याला जे आपले मॉड्यूल आहेत त्याच्यातच दिलेलं आहे. तर आपण कुठल्या मॉड्यूलमध्ये जाऊन करू शकतो आणि प्लसच्या चिन्हावर जाऊन देखील करू शकतो. आपण ज्यावेळेस प्लसच्या चिन्हावर क्लिक करतो त्यावेळेस ह्या पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होतं. मग आपण याच्यातनं आपल्याला सिलेक्ट करायचं आहे की कुठल्या याच्या सं कुठल्या मॉड्यूलमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर मला गरोदर माता या मॉड्यूलला रजिस्ट्रेशन करायचं तर मी त्याच्यावरच क्लिक करणार. पूर्ण स्टेप बाय स्टेप आपल्याला समजून घ्यायचं, त्याच्याशिवाय आपल्याला नोंदणी करणार नाही. या पद्धतीचं पेज ओपन झालं, बाकीचं काही लक्षात ठेवू नका, फक्त आता या अंडरस्टूड याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय, बाकीच्या वाचनाच्या भानगडीत आपल्याला पडायचं नाही. त्याच्यानंतर अशा पद्धतीचं आपल्याला पेज ओपन होईल. हे पेज ओपन झालं का आपल्याला ज्या मातेचं आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, तिची नोंदणी करायची आहे नवीन नोंदणी, तर तिचं आधार क्रमांक टाका आणि त्याच्यानंतर इथं मोबाईल क्रमांक टाका. बघा, आधारला मोबाईल नंबर लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे, तरच हे रजिस्ट्रेशन होईल, अन्यथा होणार नाही. कारण की आताचं जे रजिस्ट्रेशन होत आहे त्याचा एक असं आहे की त्याच्यात डायरेक्ट एफ आर एस होऊन जातं आहे आणि फेस कॅप्चर देखील होऊन जातं आहे आणि त्याच्यातच आपली नोंदणी होऊन जाते, म्हणजे आपल्याला डबल काम करायची गरज नाही, याच्यावरच आपलं सगळं होतं. त्याच्यामुळे त्या ती मातेचं आधार कार्ड जर अपडेट केलं असेल तर अपडेट करा आणि त्याच्यानंतरच मग नोंदणी करा. तर ह्या मातेचं सगळं व्यवस्थित आहे म्हणून मी नोंदणी करत आहे. तर तिचा आधी आधार क्रमांक, त्याच्यानंतर मोबाईल नंबर आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर प्रक्रिया केली याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मेसेज येईल की मोबाईल प्रमाणीकरण करा. बघा, आपल्याला ओ टी पी व्हेरिफिकेशन करा, म्हणजे मोबाईल व्हेरिफिकेशन करायचं असतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती, तर ते देखील इथं होऊन जातं. तर इथं बघा ओ टी पीसाठी विनंती करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. हे पेज आलं का लगेच ओ टी पीसाठी विनंती करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला चार अंकी ओ टी पी, ज्या आधार म्हणजे आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर चार अंकी ओ टी पी येतो, तो पाच मिनिटाच्या आत तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. बघा, हे आपल्याला दिसत आहे, त्याच्यावर आपल्या याच्यावर आपल्याला चार अंकी ओ टी पी हा टाकून घ्यायचा आहे. नंतर पडताळणी करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होतं. मग ह्या पद्धतीने पेज ओपन झालं का मग आपल्याला म्हणजे याचा अर्थ असा असतो बेनिफिशरी is eligible रजिस्ट्रेशनमध्ये. आता रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्ही पात्र आहात, तर मग आपल्याला proceed to E K Y C ह्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अगदी नेहमीसारखं आपलं जे आपण के वाय सी करतो ते पेज येतं. इथं मग तो आपल्याला त्या लाभार्थ्याचा आधार क्रमांक म्हणजे गरोदर मातेचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि इथला कॅपचा आपल्याला इथं भरून घ्यायचा आहे ना. हा जर समजत नसेल तर ट्राय अनदरवर इथं तुम्हाला क्लिक करून तो बदल करता येतो, हे पण मी तुम्हाला सांगितलेलं. आता परत एकदा सांगते, जर आपले आपल्याला कळले नाहीत तर ट्राय अनदर हा आपल्याला इथला जो कॅपचा असतो हा बदल करता येतो आणि तो टाकल्यानंतर मग आपल्याला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. मग ते कॅपचा टाकून झाल्यानंतर सगळं केल्यानंतर मग आपल्याला लाभार्थ्याच्या मोबाईलवर ओ टी पी येणार सहा अंकी. अगदी के वाय सीची प्रोसेस आहे, तो ओ टी पी टाकायचा, कंटिन्यूवर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीचा आपल्याला मेसेज होतो आणि म्हणजे त्या लाभार्थ्याची जी के वाय सी ती आपली होऊन जाते. अलोवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि मग अशा पद्धतीने E K Y C completed successfully. मग आपल्याला त्या लाभार्थ्याची जी के वाय सी आहे ती सक्सेस झालेली आहे. You may now proceed to face capture, म्हणजे आता तुम्ही फेस कॅप्चर करण्यासाठी करू शकता. आणि त्याच्यानंतर प्रोसीड टू फेस कॅप्चर मग आपल्याला ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केलं का मग परत आपल्याला फोटो कॅप्चर इथं तुम्हाला ज्या लाभार्थीचं आपण रजिस्ट्रेशन केलं तर त्याचा इथं फोटो दिसतो आणि त्याच्यानंतर मग तो येतो इथं आणि त्याच्यानंतर फोटो कॅप्चर याच्यावर क्लिक करायचं. बघा तो नंतर आलेला आहे. बघा अशा पद्धतीनं फेस येतो. हा बघा, हा त्या महिलेचा मातेचा फेस आलेला आहे आणि त्याच्यानंतर फोटो कॅप्चर करायच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा त्या मातेचं नाव देखील तिथं येऊन जातं, म्हणजे तिचं रजिस्ट्रेशनची सुरुवात झाली आधारनुसार, तिचं इथं नाव देखील येऊन गेलेलं आहे, इथं फोटो देखील येऊन गेलेला आहे आणि मग आपल्याला फेस कॅप्चर हे करायचं असतं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर स्वीकारा, अगदी नेहमीप्रमाणेच मग पुढचं आपल्याला स्वीकारावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग अशा पद्धतीचं पेज येतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर मग फोटो प्रक्रिया होते, कृपया प्रत्यक्ष करा ह्या पद्धतीचं पेज येतं. त्याच्यानंतर मग आपल्याला ह्या पद्धतीचं म्हणजे जसा आधार म्हणजे आधार आधारचा फोटो इकडं आणि त्याच्यानंतर फोटो कॅ जो कॅप्चर आपण करतो तो इकडे येतो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला व्हेरीफाय फोटो याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा व्हेरीफाय फोटोवर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे करत असताना थोडं आपल्याला त्रुटी येते, थोडा प्रॉब्लेम येतो, पण आपण आहे ना एक काम करायचं, व्हेरीफाय फोटो हे परत करत चालायचं. इथे क्लिक करायचं, इथे क्लिक करायचं आणि परत व्हेरीफाय फोटोवर क्लिक करत चालायचं. तर असं जर आपण एक दोन वेळेस केलं तर आपला फोटो कॅप्चर हा व्हेरीफाय फोटो होऊन जातो. याला वेळ लागतो कदाचित, आता काहींना लागतो काहींना लागत नाही. तर जर झाला नाही तर मग आपण व्हेरीफाय फोटो हे वारंवार करत राहायचं, म्हणजे वारंवार म्हणण्यापेक्षा तीन ते चार वेळेस आपल्याला करायचं आहे. जर नेटवर्क असेल तर लगेच होतं, नेटवर्कची अडचण असेल तर हा प्रॉब्लेम येतो. व्हेरीफाय फोटो झाला का त्याच्यानंतर मग तुम्हाला चेहऱ्याची पडताळणी तुमची यशस्वीरित्या करण्यात आली अशा पद्धतीचा आपल्याला मेसेज येतो बघा, चेहऱ्याची पडताळणी यशस्वीरित्या करणारी बघा, face verify with Aadhaar records, you may now continue to fill in beneficiary details. म्हणजे आता आपल्याला त्याची रजिस्ट्रेशनची आता आपली सुरुवात होणार, म्हणजे त्याची के वाय सी झालेली आहे, फेस कॅप्चर झालेला आहे आणि आता कंटिन्यू रजिस्ट्रेशन. मग आता तिचं रजिस्ट्रेशन करायचं, मग तिचं आपल्याला उर्वरित जी माहिती आहे ती आता आपल्याला भरून घ्यायची. मग त्याच्यासाठी कंटिन्यू रजिस्ट्रेशन याच्यावर आपल्याला इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग ज्यावेळेस आपण असं करतो त्याच्यावर कंटिन्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची. बघा त्या मातेचं नाव येऊन गेलेलं आहे, आपल्याला मातेचं नाव टाकायचं नाही, तिची जन्मतारीख देखील इथं येऊन गेलेली आहे, तिचा मोबाईल नंबर येऊन गेलेला आहे. फक्त तुम्हाला आता आपल्या भाषेमध्ये म्हणजे आपलं आता मराठी आहे तर आपण मराठी भाषेमध्ये इथे नाव टाकू शकतो. टाकायचं असेल तर ऑप्शन आहे तुम्हाला समजण्यासाठी, तुम्ही ते मराठीत नाव टाईप करू शकता. त्याच्यानंतर पतीचं नाव टाकायचं, जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं क्लिक करून तुम्हाला रेसिडेन्स टाईप म्हणजे ती माता अस्थायी आहे का अस्थायी आहे किंवा ज्याला आपण तात्पुरती आहे का परमनंट आहे, तात्पुरती आहे का कायमस्वरूपी आहे असे ऑप्शन येतात. बघा ते पण तुम्हाला दाखवून देते. याच्यावर क्लिक केलं का मग आपल्यासमोर या पद्धतीचे ऑप्शन येतात. बघा तात्पुरती का शाश्वत म्हणजे कायमस्वरूपी, शाश्वतचा अर्थ काय होतो कायमस्वरूपी. मग शक्यतो आपल्याकडे कायमस्वरूपीच माता असतात, त्याच्यामुळे खालचं जे ऑप्शन आहे शाश्वत तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर मग आपल्याला इथं राहिलेली उर्वरित माहिती देखील भरून घ्यायची आहे. मग आता उर्वरित माहिती, त्याच्यानंतर आता पाळीची दिनांक आपल्याला भरायची आहे. त्याच्यानंतर प्रेग्नन्सी पहिली पहिली आहे किंवा नाही असं विचारलं जातं. जर आता ही पहिलीच आहे त्याच्यामुळे पहिली टाकली, जर नाही म्हटलं तर पुढचं ऑप्शन ओपन होईल, म्हणजे जर दुसरी असेल तर पुढचं ऑप्शन ओपन होईल आणि जर पहिलीच असेल तर बाकीचा ऑप्शन ओपन होणार नाही. त्याच्यानंतर ही जी तारीख आहे की details for first A N C as per M M C P card optional आहे, हे ऑप्शनल आहे, हे भरलं नाही भरलं तरी काही फरक पडणार नाही. पण जर तुमची झालेली असेल म्हणजे त्या मातेची पहिली तपासणी झालेली असेल, तुम्ही नोंदवलेली नाही अजून, तिची पहिली तपासणी झाली, ती जर तुमच्या त्या एम सी पी कार्डवर जर असेल तर ती तारीख इथं टाकून घ्यायची. पण आता ह्या मातेची झालेली नाही त्याच्यामुळे मी ते टाकलेलं नाही, कारण की ऑप्शनल आहे म्हणजे भराच असं नाही. त्याच्यानंतर मग आपल्याला त्या मातेची उंची टाकायची आहे, वजन टाकायचं आहे, तिचं हिमोग्लोबिन, म्हणजे आपल्याला रजिस्ट्रेशनच्या वेळेस या सगळ्या माहित्या तिच्या आवश्यक असल्यावरच आपल्याला त्या मातेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. त्या मा मातेला अंगणवाडी केंद्रात बोलवल्याबरोबर तिचं आधी आपल्याला उंची करायची आहे, तिचं वजन घ्यायचं आहे, तिचं एस बी जर तिने प पर्सनल ज्यावेळेस तपासणी करायला जातात जर तिने तिथे केलेली असेल तर ते आपल्याला इथं एस बी टाकून द्यायचं आहे. आणि ही सगळी माहिती त्याच पद्धतीने तिच्या आधार आधार कार्ड सोबत आणायला लावायचं आहे आणि जो मोबाईल नंबर लिंक केलेला आहे तो पण सोबत आणायला लावायचा आहे. या सगळ्या माहिती आणि ती स्वतः माता उपस्थित असणं या सगळ्या गोष्टी टाकून मग आपल्याला फॉर्म सबमिट करायचा आहे. हे सगळं आपल्याकडे असल्यावरच त्या मातेची नोंदणी होणार. आता मुलाचं कसं आहे ते प्रत्यक्ष केल्याशिवाय समजणार नाही. त्याच्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे आणि सबमिटवर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर बघा इथं स्पष्ट दिलेलं आहे की ह्या मातेची मातेचं गर्भवती मातेचं नाव बघा इथं गरोदर माता गर्भवती स्त्री आलेले तिचं नाव आलेलं आहे, बेनिफिशियरी रजिस्टर्ड सक्सेसफुली अशा पद्धतीने मेसेज आला आणि त्याच्यानंतर झालेवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा झाल्यावर तुम्ही क्लिक केलं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला त्या मातेच्या मॉड्यूलमध्ये जायचं. बघा गरोदर मातेच्या मॉड्यूलमध्ये जायचं आहे आणि त्या मातेच्या मॉड्यूलमध्ये तुम्ही गेलात, गरोदर मातेच्या मॉड्यूलमध्ये गेलात की जर तुम्ही तिथं पाहिलं तर तुम्हाला ती माता ह्या पद्धतीनं creation of beneficiary account is in process, म्हणजे आता तिचं अकाउंट हे प्रोसेसमध्ये आहे. काही दहा पंधरा मिनिटात किंवा अर्ध्या तासामध्ये ते ही पिवळी पट्टी पण निघून जाते आणि आपलं होतं. आणि त्याच्यानंतर मात्र डेली ट्रॅकरला यायला वेळ लागतो, हे लक्षात ठेवा. डेली ट्रॅकरला त्या मातेला यायला म्हणजे टी एच आरच्या ऑप्शनमध्ये यायला त्या मातेला वेळ लागतो, कदाचित सहा सात घंटे पण लागू शकतात. त्याच्यामुळे ती इथं आली म्हणजे काही तासांनी तिथं पण येते. आणि हे पिवळं जे आहे स्क्रीन म्हणजे ते अकाउंट तयार होत असतं, त्याच्यामुळे पंधरा वीस मिनिटं अर्धा तास लागतो फार फार, त्याच्यानंतर लगेच जातं. अशा पद्धतीने गरोदर मातेची नोंदणी आपल्याला करायची आहे. परंतु ज्या मातेची नोंदणी करत असताना त्रुटी येत आहे, काही अडचणी येत आहेत किंवा काही अशा प्रकारचे देखील मेसेज येत आहेत, मला आपल्या एक दोन ताईंनी टाकलं तर याचा की तुमचं आधीच नोंदलेलं आहे, मग तर आधीच जर नोंदलेलं असेल तर लक्षात ठेवा ती मातेचं कुठेतरी नोंदणी झालेली हे पण लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही त्या मातेचं आधारला जर मोबाईल नंबर जो लिंक आहे तो नंबर जर तिच्याकडे उपलब्ध नसेल, ते जर बंद झालेलं असेल तरी नोंदणी होणार नाही. त्याच्यामुळे आधी आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायला लावणं ही पहिली प्रायोरिटी आहे. त्याच्याशिवाय गरोदर मातेची नोंदणी होणार नाही हे त्यांना सांगूनच ठेवा. ही आपली गरज नाही, ही गरज त्यांची पण आहे, कारण की त्यांना देखील पहिल्या पाच हजाराचा लाभ देखील घ्यायचा आहे, त्याच्या मातृवंदना योजनेचा लाभ पण त्यांना घ्यायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे येणारा टी एच आरचा लाभ पण घ्यायचा आहे आणि इतर काही गोष्टी देखील असतात, लसीकरण करायचे, याच्यासाठी त्यांचं आधार कार्ड ॲक्युरेट असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे त्यांना सांगायचं की आधारला लवकरात लवकर मोबाईल नंबर अपडेट करून आणणे आणि मगच रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन तुम्ही महिन्याच्या शेवटी जरी केलं ताईनो तरी टेन्शन घेऊ नका, परंतु त्यांना व्यवस्थित करून आणायला लावा, अंगणवाडी केंद्रात प्रॉपर बोलवा आणि तिथंच तिची नोंदणी करा. अशा पद्धतीने आपल्याला काम करून घ्यायचं आहे. आणि आता मला एक ते दोन दिवसाची वेळ द्या, म्हणजे मी लाभार्थ्याची नोंदणी कशी असते हे पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दाखवणार, कारण की माझ्याकडे उदाहरण आल्याशिवाय मी ते करू शकत नाही. आता मला त्याच्यासाठी उदाहरण म्हणजे माझ्याकडे त्या लाभार्थ्याची एंट्री असणं महत्त्वाचं, कारण की माझ्या डॅशबोर्डवरून मला माझ्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरून तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या दाखवायच्या असतात. त्याच्यामुळे मला आता मी नक्कीच मुलाचा देखील बनवणार. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या अजून काही ताईंना मदत होईल तर त्यांना व्हिडिओ शेअर करा. एवढंच सांगते आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.